या संघटनेचे प्रदेशातच आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पत्रकारांच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी अथवा समाजासमोर टाकण्यासाठी ते मंत्रालय अशी नाविन्यपूर्ण संवाद यात्रा त्यांनी काढलेली आहे आतापर्यंत अनेक सामाजिक संघटनांनी शेतकरी संघटनांनी विविध समाजाने अशा संघटना पर्याय काढलेल्या आहेत परंतु मला वाटतं महाराष्ट्रातल्या पत्रकारांची अशी पहिली राज्यव्यापी संवाद यात्रा आहे आणि ती यात्रा सोलापुरात आली मी सर्वप्रथम सोलापूरमध्ये पत्रकारांच्या वतीने यात्रेचं सर्व स्वागत करतो आणि या यात्रेची पार्श्वभूमी माहिती आणि काही भूमिका मांडण्यासाठी मी वसंत मुंडे आणि त्यांच्या सरकारने विनंती करतो सर्वप्रथम सोलापूर शहरातील सर्व पत्रकारांना धन्यवाद आणि आमचे मित्र ज्यांनी आम्ही बरोबर काम केलं ते दत्ता हो एक बीडला असताना लोकमत पण बीडला खूप चांगलं काम होतं म्हणजे नोंद होईल असं काम त्यांना संधी मिळाली आणि त्या ठिकाणी केलं तेव्हा खूप केलं काय नाही या यात्रेमध्ये माझ्याबरोबर जे प्रवास करतात ते माझी सगळेस मराठवाडा विभागाच्या आणि बाकी सगळी टीम जी पत्रकारांची होऊन सांगितलं की पत्रकारांची संवाद यात्रा पहिल्यांदाच होती दीक्षाभूमीचे मंत्रालय अशा प्रकारची समाज यात्रा काढावी किंवा करावी अशा प्रकारच्या राज्य कार्यकारणाच्या बैठकीत सगळ्यांच्या वतीने ठरलं आणि त्या संवाद यात्रेचं भूमिका मी मांडावी अशी जबाबदारी माझ्यावर दिली म्हणून मी आपल्यासमोर या निमित्तानं उपस्थित आहे मित्रो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सगळे वर्तमानपत्राच्या क्षेत्रात काम करतात मी जवळजवळ बावीस तेवीस वर्षे लोकसत्तामध्ये काम करतो आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहत असताना विशेषतः कोरोनानंतर माध्यमांच्या क्षेत्रात जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत माध्यमामध्ये काम करणाऱ्यांच्या समोर जे प्रश्न उभा राहिले आहेत या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सरकार दरबारी सातत्याने आम्ही संघटनेच्या पातळीवर वैयक्तिक पातळीवर बहुत पातळीवर आपण मांडत असतो मात्र सरकार ज्या संवेदनशीलने या घटकाकडे गट पाहायला पाहिजे त्या संवेदनशील पाहत नाही असा सत्ताचा अनुभव आहे लोकशाहीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे आपण सर्व काम करू की जिल्हा तालुका पातळीवरची माध्यम व्यवस्था जर सक्षम असेल तरच लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज हा व्यवस्थेपर्यंत शकतो आणि लोकशाहीमध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नाचा न्याय मिळू शकतो आपण वर्षानुवर्ष hmm. सामान्य माणसाचे वेगवेगळ्या घटनांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण व्यवस्थेशी झगडतो प्रसंगी धोकाही पत्करतो प्रसंगी नुकसानही सहन करतो पण आपण आपलं काम करत असतो मात्र जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा मात्र ना समाज उभा राहतो ना शासकीय व्यवस्था उभा राहते हा आतापर्यंतचा अनेक वेळचा अनुभव आहे आणि म्हणून अलीकडं ज्या पद्धतीनं पत्रकारांना सुरुवातीला प्रामाणिकपणे काम करण्या पत्रकारांना कुठलं पत्र तरी आवेश देऊन जोड करण्याचा प्रयत्न केला जातो त्यातही तो बदलाच नाही तर मग त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न करून त्याच्या उद्देशापासून बाजूला करण्याचे अनेक उदाहरणं या राज्यामध्ये देशा या देशामध्ये आहेत आणि जर ही व्यवस्था शासनाच्या धोरणानुसार जी काय अलीकडचे शासनाचे धोरणं आहे या धोरणानुसार ही व्यवस्था जर स्थानिक पातळीची कमजोर झाली सामान्य माणसाला या व्यवस्थेमध्ये आपलं म्हणणं कुठं मांडावं हो हा प्रश्न निर्माण होणार आणि म्हणून अलीकडे या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रमाणितपणे काम करणाऱ्यांची संख्या कमी होत चालली आहे जेव्हा अशी माणसं या या सिस्टममधून या प्रकृतीत बाहेर जात आहे आणि त्यामुळं लोकशाहीमध्ये ही जर व्यवस्था कमजोर झाली तर प्रश्न अनेक निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं शेवटी या व्यवस्थेला अधिक सक्षम करण्यासाठी दुसरं कोणी बाहेर जाऊन काही करणार नाही या व्यवस्थेमधले या क्षेत्रातल्या लोकांनी पुढाकार घेऊ शकतो जर ते आपलं मांडणं मांडलं तरच याच्यामध्ये चर्चा होऊ शकते आणि म्हणून संवाद यात्रा ही यासाठीच आहे संवाद ही मूलभूत प्रक्रिया आपल्या सर्वांना पृथ्वीर माणूस हा एकमेव प्राणी आहे ज्याला बोलता येतं व्यक्त होता येतं इतर कुठल्याही प्राण्याला बोलणं आणि व्यक्त होता येतं भावना व्यक्त करता येतात आणि मग समाजामध्ये इतकी मोठी शक्ती आहे समाजामधून वैयक्तिक आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करता येऊ शकते ही ताकद समाजामध्ये आहे आणि म्हणून ही संवाद यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून सुरू करण्यात आली अठ्ठावीस तारखेला आणि आता ती वीस तारखेला दोन टप्पे पार करून वीस तारखेला मुंबईमध्ये मंत्रावर जाणार आहे पत्रकारांचे या माध्यम क्षेत्रातल्या पत्रकारांचे प्रश्न सरकारला सांगण्यासाठी आणि राज्यभरातल्या पत्रकारांना ऐकून त्यांच्यामध्ये चर्चा घडून आणण्यासाठी ही संवाद यात्रा आणि त्यामुळं आम्ही जेव्हा दीक्षाभूमीतून अठ्ठावीस तारखेला सुरुवात केली अठ्ठावीस जुलैला तेव्हा जवळजवळ पन्नास सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधी उपस्थित राहून त्या ठिकाणी या यात्रेला पत्रकारांच्या मागण्याला समर्थन दिलं पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ सतरा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि अनेक तालुक्यातून या यात्रेत या आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवास केला प्रत्येक ठिकाणच्या पदाधिक पत्रकारांशी स्थानिक पत्रकारांनी संवाद साधला त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं मी सांगितलं आपल्याला सांगू इच्छितो अनेक ठिकाणी पत्रकारांनी आपल्या वेदना व्यक्त किशोर पाटील नावाचा आपला दूरचित्रवाहिनीचा पत्रकार आहे जळगावमध्ये त्यांनी कवितेतून जेव्हा पत्रकाराचं जगणं मांडलं तेव्हा त्या ठिकाणी जवळपास दीडशे ते पावणे दोनशे पत्रकार त्या विभागातील उपस्थित प्रत्येकाचे डोळे पानावले ही परिस्थिती आहे समाजाचे प्रश्न मांडणारे या घटकाचे काही प्रश्न असू शकतात असाच विचार ही व्यवस्था किंवा समाज करत नाही आणि म्हणून व्यवस्थेला राजकीय व्यवस्थेला आणि समाजाला सुद्धा या घटकाचे प्रश्न आहेत याची जाणीव करून देण्याच्या देण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून आपण करतो म्हणून समाजातल्या राजकीय असेल सामाजिक असेल वेगवेगळ्या संघटनांच्या प्रतिनिधींना प्रतिनिधी आणि संघटनाचं समर्थन आपण या यात्रेला मिळवतो आणि मला सांगितलं पाहिजे की अत्यंत उत्स्फूर्तपणे जागोजागी पत्रकारांनी कुणीतरी बोलतंय कुणीतरी मांडतंय कोणती संघटना आहे काय लेवल आहे याहीपेक्षा आपले प्रश्न चर्चेला येणं म्हणतो आहे आणि म्हणून एखाद्या घटकाचा प्रश्न सोडवत असताना आपण ज्या पद्धतीनं आपल्याकडं कुठलं वर्तमानपत्र आहे कुठलं माध्यम आहे याचा विचार न करता आपण त्याचा प्रश्न सुटला पाहिजे यासाठी दहा जणांना सांगतो आणि आपण ती भूमिका बर -बर घेतोय बरोबर जातो त्याचा प्रश्न सुटला पाहिजे प्रसंगी उपोषण करतो अनेक पत्रकार आम्ही अने मी सुद्धा सामाजिक प्रश्नांसाठी अनेकदा प्रश्न सुटला पाहिजे बातमी लिहून किंवा बातमी दाखवून प्रश्न सुटत नसेल तर रस्त्यावर उतरून सुद्धा त्यासाठी प्रश्न सोडवले पाहिजे ही भूमिका पत्रकार दाबोदारी घेतात त्याच न्यायाने त्याच भूमिकेतून याकडे सुद्धा आपल्या प्रश्नांकडे सुद्धा पाहिलं पत्रकार सुद्धा समाजातला एक प्रमुख घटक या घटक सातत्याने प्रश्न मांडतो सातत्याने मागण्या करतो मात्र या मागण्यांकडे राजकीय व्यवस्था ज्या संवेदनशीलनं पाहायला पाहिजे त्या संवेदनशीलनं पाहत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचं उ त्याचं उत्तर या यात्रेच्या माध्यमातून शोधण्याचा आपण प्रयत्न करतो ही यात्रा याचं उत्तर शोधण्यासाठी आहे आणि आपल्या प्रश्नांना आप बोलतं करण्यासाठी ही यात्रा आपले प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी आहे आणि ही यात्रा सरकार या व्यवस्थेला आम्ही सुद्धा या समाजातले घटक आहोत आमचे सुद्धा प्रश्न आहेत हे सांगण्यासाठी आणि म्हणून कोरोनानंतर परिस्थिती बदलली वर्तमानपत्रामध्ये आपण सगळे काम करतो वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करतो आता सोशल मीडिया सुद्धा लोकांची गरज निर्माण झालेला आणि मग वर्तमानपत्रांची परिस्थिती काय आहे ते आम्हाला सगळ्यांना माहिती